या गंगाखेड विधानसभेचे सभेतील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार, ज्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आंबेडकर कुटुंब तळहातावर भाकर घेऊन चलत्या गाडीमध्ये फिरणारे हे आंबेडकरी कुटुंब, ज्यांनी पूर्ण ताकद वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी लावलेली आहे, ते आमचे आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब, या विचार मंचावर उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे एस के भंडारे सर आणि आपल्या सर्वांसमोर मताची भीक मागून या मतदारसंघाचा विकास करण्याचा शब्द देण्यासाठी उपस्थित असलेले मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सीताराम मामा गंधाट, उपस्थित सर्व विचार मंचावर आजी माजी पदाधिकारी, गंगाट मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सुजान मतदार आणि बंधूंनो, मी अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु चार मुद्दे बोलून या ठिकाणी थांबणार आहे. या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं बिगुल वाजलं, त्या अगोदर लोकसभा लोकसभेचं बिगुल वाजलं होतं आणि लोकसभा झाल्या. सगळ्या समाजाकडून, इतर जाती धर्मांच्या लोकांकडून अपेक्षा अशी व्यक्त केल्या गेली साहेब की बाळासाहेबांनी महाविकास आघाडीकडे गेलं पाहिजे, त्यांच्यासोबत युती केली पाहिजे, आपले काही खासदार निवडून येतील, आपण सत्तेमध्ये जाऊ. समाज सत्तेच्या दृष्टीने विचार करत होता. मित्रांनो, मी त्याचा छोटा मोठा साक्षीदार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी महाविकास आघाडीच्या दारामध्ये जाऊन हजेरी दिली आणि सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहोत, परंतु अट ही आहे, उद्या तुम्ही नरेंद्र मोदी सोबत तुमचा संबंध असणार आहे की नाही ते एकदा जाहीर करा. महाविकास आघाडीनं ते जाहीर केलं नाही आणि समाजामध्ये आमच्याच काही बाटगुळाला सोडलं आणि सांगितलं की बाळासाहेब लय हट्टी आहेत, बाळासाहेबांनी समाजाला वेठीस धरले, बाळासाहेब समाज वेठीस धरून सत्तेची गणित चुकीची मांडत आहेत, असा अपप्रचार करणाऱ्यांना समाजामध्ये सोडलं.
एकोणीस ला वंचित बहुजन आघाडीचा झंझावात या महाराष्ट्रानं आणि देशानं पाहिला आणि चोवीस ला अपप्रचार करणारा करण्यात आला की बाळासाहेबांची भूमिका चुकली. परंतु मित्रांनो, या महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीनं, या महाराष्ट्रातल्या आंबेडकरी विचाराच्या खणकर बाणाच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हाडाची काढ केली आणि लोकसभेमध्ये परभणी सारख्या मतदारसंघामध्ये उमेदवार कोण आहे हे आम्हाला माहित नाही, त्याचा रंग कसा आहे, तो आंधळा आहे का धडसा आहे, तो पायानं लंगडा आहे का खुळा आहे, कानानं बहिरा आहे का कसा आहे आम्हाला माहित नाही. आम्हाला फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की लोकसभेला मी दिलेला उमेदवार म्हणजे मी आहे. आणि मित्रांनो, लोकसभेला दीड लाख मतं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं दिली, गेल्याही दिली. मी आता थोडस विधानसभेकडे येतो. विधानसभेमध्ये हेच पॅटर्न चालला. सगळे म्हणले बाळासाहेबांनी महाविकास आघाडीकडे गेलं पाहिजे. किती वेळेस त्यांच्या चौकटीवर आपण माथा टेकायचा. बाळासाहेबांनी सांगितलं की या महाराष्ट्रातला वंचित घटक माझ्या सोबत आहे. मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगतो, बाळासाहेब बौद्ध जातीचं कधीच राजकारण करत नाही. बाळासाहेबांनी बौद्ध जातीचं कधी राजकारण केलं नाही. एका समाजाचा नेता कधी बाळासाहेब कधीच म्हटले नाही. भले आम्ही वंचित वंचित समूहाला घेण्याचा संकल्प केला, काही प्रमाणात वंचित आमच्या सोबत येत असतील. या देशातला साळी कोळी, माळी कोळी, हटकर धनगर, बंजारा बंजारी, तांड्यावर काम करणारा माणूस काही प्रमाणात आमच्याकडे येत असेल, परंतु मित्रांनो त्याला थांबवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्राची वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे म्हणून आपल्याच काही लोकांनी बेईमानांनी गद्दारांनी हा अपप्रचार करून त्या वंचितांना थांबवण्याचं काम केलं. याही वेळेस साहेबांनी याही वेळेस बाळासाहेबांनी सांगितलं की आमचे दरवाजे तुम्हाला खुले आहेत, आम्ही लोकसभेला तुमच्याकडे आलो, आमचे दरवाजे खुले आहेत, तुम्ही विधानसभेला आमच्या सोबत चर्चा करायला या. या महाराष्ट्रातलं सरकार एका क्षणामध्ये माझा समाज आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व वंचित घटक मिळून या महाराष्ट्रातलं सरकार बरखास्त आणि बेदखल करून एवढा शब्द बाळासाहेबांनी दिला. मित्रांनो, जमलं नाही. पवार आमच्या पवार साहेबांनाही जमलं नाही, उद्धव ठाकरे साहेबांनाही जमलं नाही, कुणालाच हे जमलं नाही. म्हणून बाळासाहेबांनी निर्णय घेतला की माझा वंचित घटक माझ्या सोबत आहे, मी श्रद्धेनं आणि निष्ठेनं त्या त्याला उभं करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये करत आहे. आणि त्याचा परिपाक असा झाला, मित्रांनो, माझे मुस्लिम बांधव या ठिकाणी आहेत, माझे मुस्लिम बांधव या ठिकाणी आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो, आज महाराष्ट्रातल्या जाहीर झालेल्या मुस्लिम समाजाच्या उमेदवारांची यादी बघा. भाजप भाजपची आघाडी आहे, त्याच्या उमेदवाराची यादी बघा. मित्रांनो, गेल्या लोकसभेला आपण भरभरून मुस्लिम समाजानं महाविकास आघाडीला मतदान केलं, आपण भरभरून महाविकास आघाडीला मतदान केलं, परंतु जेव्हा लोकसभेमध्ये वक्फ बोर्डाचा विषय आला त्यावेळेस महाविकास आघाडीचे खासदार लोकसभेतून बाहेर गेले. म्हणून माझ्या मुस्लिम बांधवाला माझी विनंती आहे की या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर तुमचा वाली कुणी होत असेल तर केवळ केवळ आणि केवळ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी आहे. तेव्हा मी विनंती करतो आणि अधिकचा ना वेळ घेता मित्र मामा, तुमची परवानगी असेल तर दोन मिनिटं साहेब. या पूर्णा शहरामध्ये अनेक मेळावे झाले. या निमित्तानं आमचे आमदार पाच हजार कोटी या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आणला. पाच हजार कोटी म्हणतात कशाला? असे पाच हजार कोटी गंगाखेड मध्ये आणले आणि आता त्याला स्वप्न पडू लागलं की गंगाखेड विधानसभेमध्ये पूर्णा तालुका सुद्धा आहे. पाच वर्ष रत्नाकर गुट्टेला पूर्णा विधान पूर्णा तालुका विधानसभेमध्ये आहे का नाही कळालाच नाही. केवळ आपल्या बगल बच्चांना घेऊन गंगाखेड मध्ये गंगाखेड मध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. मी काल परवा मामाला भेटायला गेलो होतो, असा मी नेहमी जात असतो, परंतु आज गंगाखेडची अवस्था जर बघितली त्याच्यातले प्रामाणिकपणे अडीच ला अडीच हजार कोटी जरी त्यांनी गंगाखेडमध्ये खर्च केला असता, प्रामाणिकपणे गुत्तेदार जर पाळता केला असता तर मित्रांनो आज गंगाखेड ही वेगळी सिटी म्हणून या विधानसभा क्षेत्रामध्ये दिसली असती. परंतु ह्या भूलतापा आहेत. गुत्तेदार पाळण्याचं काम या माणसानं केलं, गुंड पाळण्याचं काम या माणसानं केलं, जमिनी हडप करण्याचं काम या माणसानं केलं, पवित्र अशा मुस्लिम समाजाची जमीन हडप करण्याचं पाप या गुट्ट्याने केलेलं आहे. मित्रांनो, मी आपल्या समाजाकडे येतो आता आणि माझं थांबवतो. मी आतापर्यंत अनेक विधानसभा बघितल्या, आपणही खूप बघितल्या असतील, परंतु बौद्ध समाजाचा मेळावा म्हणून विधानसभेमध्ये प्रचार करण्याचं पाप कुणीही केलेलं नाही, ते पूर्णच झालं. बौद्ध समाजाला वेठीस धरण्याचं काम झालं आणि दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला की बौद्ध समाज माझ्या पाठीमागं आहे, वंचित आघाडीचं मतदान माझ्या पाठीमागं आहे. मित्रांनो, ज्या वंचित बहुजन आघाडीचा कणा बौद्ध समाज आहे ना, त्याला खिंडार पाडणं एवढं सोपं नाही. आज आमदार साहेबांनी इथं मला वाटतं जी काही बाईट दिली त्या याच्यातून येताना सभागृहातून त्यांनी सांगितलं की नाली, रस्ते, विहार हे आम्ही सगळं करू. एका आमदारानं असं आश्वासन द्यावं, मला हसू येतंय मामा, तुम्ही आमदार होतात. अहो हे काम तर आमच्या पूर्णेच्या नगरा उपनगराध्यक्ष उत्तम भाई आम्हा सगळ्यांना घेऊन करायला लागले. विजन पाहिजे आमदाराच्या समोर, विधानसभेमध्ये काय मांडायचंय, विधानसभेमध्ये सामाजिक दृष्ट्या काय प्रश्न उपस्थित केले जातात, कोणत्या समाजावर काय अन्याय होतो हे तुम्ही मांडायला पाहिजे होतं. परंतु आमच्या समाजाला भुलवण्यासाठी, बौद्ध समाजाला, वंचित समूहाला भुलवण्यासाठी यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे असतील तुम्ही त्याला जेव्हा मतदान करताल तर तो एक कलंक आहे म्हणून असा उद्धार केला. मित्रांनो, या जाहीर सभेमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगतो की वंचित बहुजन आघाडीचा मतदार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यातून हा आदेश निघतो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या मुखातून जेव्हा हा आदेश निघतो तर तो कलंक आहे असा म्हणणारा आमदार, या आमदाराला तुम्ही मतदान करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. मतदान करणार आहात का? वंचित बहुजन आघाडीला मतदान हा कलंक बौद्ध समाजावर म्हणणारा आमदार रत्नाकर गुट्टेला तुम्ही मतदान करणार आहात का? एकदा जोरदार. म्हणून मित्रांनो इथेच मी थांबतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आम्हाला गणनाथ मामाच्या नावानं मिळालेले आहेत, परंतु खरे आमचे जर उमेदवार असतील तर आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आमचे उमेदवार आहेत आणि त्यांची निवडणूक निशाणी आहे. बाळासाहेब आंबेडकरांची निवडणूक निशाणी काय काय? एकदा जरा जोरात दोन्ही हाता उचलून सांगा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.